जॉब ओरिएंटेड माइंडसेटमधून मी येते आणि त्यांची माझ्याकडनं तीच अपेक्षा होती. ज्या उत्साहाने मी या फील्डमध्ये आले होते तो उत्साह कुठेतरी कमी होत होता. अनेक लोक मला असेही बोलत होते की तुझं लग्नाला प्रॉब्लेम होईल. New York fashion week through मला सेक दुसऱ्या वर्षी सुद्धा इन्व्हाइट आले. जी तेजल पुण्यापर्यंत एम बी एसाठी यायला हेजिटेट होत होती ती आज जसं प्रत्येक इंडियन फॅमिलीमध्ये मुलींनी लवकर लग्न करून सेटल व्हावे किंवा सिक्युअर जॉब करावा, तसंच माझ्याही बाबतीत काहीतरी तसेच होते. माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर लग्न कर किंवा जॉब कर. मी जॉब करण्याचा निर्णय घेतला आणि काही दिवसात तोही सोडला. माझा Nashik ते New York New York fashion वीकपर्यंतचा प्रवास कसा झाला आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव तेजल राजेंद्र बांगर. मी professional makeup artist, makeup educator आहे आणि सध्या माझा मेकअप स्टुडिओ मी Nashik मध्ये चालवते. माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल सांगायचं बद म्हणजे माझे पप्पा गव्हर्मेंट ऑफिसर आहेत, रि ते रिटायर्ड आहेत आणि माझी मम्मी ब्युटिशियन आहे. लहानपणापासूनच मी एक ब्राईट स्टुडंट असल्यामुळे माझ्या घरच्यांची माझ्याकडून अपेक्षा होती की मी गव्हर्मेंट किंवा एक सिक्युअर जॉब किंवा बँकेत नोकरी करावी. माझं फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये सगळेच गव्हर्मेंटमध्ये काम करण्यामुळे गव्हर् जॉब ओरिएंटेड माइंडसेटमधून मी येते आणि त्यांची माझ्याकडनं तीच अपेक्षा होती. म्हणून इलेवन ट्वेल्थ सायन्सनंतर माझं नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये Nashik मध्ये प्रवेश झाला. पण इंजिनिअरिंग करत असताना मला पाहिजे तेवढी आवड निर्माण होत नव्हती. घरी जाऊन मी माझ्या मम्मीला तिच्या मेकअप स्टुडिओमध्ये मदत करायची, ब्रायडल मेकअप्सला तिच्यासोबत जायची, तिचे क्लायंट हँडल करायची, ती नसताना तिचे मेकअपसुद्धा करत आणि त्यामुळे मला जो क्लायंटचा फीडबॅक यायचा किंवा त्यांच्याकडून जे पण फी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स यायचा, त्यामुळे मला वाटलं की मी ह्या फील्डमध्ये काम करावे आणि मी क्लासेस जॉईन करण्याचा विचार केला. तो विचार घेऊन मी माझ्या पप्पांकडे गेली आणि विचारलं की मी मेकअप क्लासेस करू का? त्यांचा रिस्पॉन्स काहीतरी असा होता की तुला आता काय make like parlour beauty parlour open करायचं आहे का? सो तो विचार मी तिथे सोडून माझ्या पुढचे एज्युकेशनला ॲडमिशन घेतले. एम बी ए मार्केटिंगला मी इंदिरा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. तेव्हाच मी पहिल्यांदा घरापासून दूर पुण्यासारख्या मोठ्या सिटीमध्ये येत होती आणि अनोळखी सिटीमध्ये सगळ्यांमध्ये मिसळणं, खूप सारे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. अननोन लोकांसोबत कनेक्शन करणे किंवा त्यांच्यासोबत मिसळ मी मिसळून घेणे हे माझ्यासाठी टफ होतं. मला असं वाटतं की सर्वांनी एकदा तरी प एकदा तरी घराच्या बाहेर जायला पाहिजे, कारण की जे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात त्याच्याने आपल्याला कॉन्फिडन्स येतो की आपला प्रवास कसा करावा लाईफचा. आणि आपण घरी एका कम्फर्ट झोनमध्ये असतो, so I don't think so आपल्याला ते करता येतं घरी असताना. एम बी एला असताना मी आवड म्हणून माझ्या रूममेट्सचा, तिच्या माझ्या फ्रेंड्सचा मेकअप करायची, त्यांचं फोटोशूट करायची आणि त्याच दरम्यान माझा इंटर्नशिपचा टाईम आला. मी एम बी एला इंटर्नशिप जॉईन केली. तेव्हा जॉब टायटल बघून मला कधीच असं वाटलं नव्हतं की मला रात्रीचे बारा वाजता लाईक हॉटेलच्या बाहेर पॅम्पलेट वाटावे लागतील. माझा इंटर्नशिपचा अनुभव खूप खराब होता. तेव्हा माझा तो फर्स्ट जॉब होता आणि मला स्टायपेंडसुद्धा दिला नव्हता. सो ते माझ्यासाठी खूप जास्त टफ होतं. पण तेव्हा मी एक शिकली की आपण आपल्या एम्प्लॉईला जसं ट्रीट करतो ते खूप इम्पॉर्टंट आहे. जेवढी त्यांना आपल्या त्यांना जॉबची गरज असते तेवढी त्या आपल्यालाही त्यांची गरज असते. इंटर्नशिपनंतर माझं एका एम एन सीमध्ये सिलेक्शन झालं आणि मी जॉब करायचा की नाही हा निर्णय घेत असताना, कारण की मला नाईट शिफ्ट करावी लागणार होती, मी खूप कन्फ्युज्ड स्टेटमध्ये होती. पण कोविडचा टाईम असल्यामुळे मी तो जॉब घेतला, कारण की पुढे जॉब मिळेल की नाही ही भीती होती. पण त्या जॉबमध्ये मला अनेक हेल्थ प्रॉब्लेम्ससुद्धा फेस करावे लागले. रात्रीचं जॉब करून दिवसा मी मेकअप असाइनमेंट्स घ्यायची, मॉडेल मेकअप शूट करायची आणि त्याच दरम्यान मला एक संधी मिळाली मास्टर क्लास घेण्याची आणि त्या सात दिवसामध्ये मी जेवढे पैसे कमवले ती तेवढे मी म्हणजे माझ्या सॅलरीपेक्षा जास्त पैसे कमवले. तेव्हाच मला असं वाटलं की आपण दुसऱ्याच्या बिझनेससाठी रात्रीचे काम करतोय तर स्वतःच्या बिझनेससाठी आपण रात्रंदिवस कष्ट करून का तो पुढे नाही करत. एम बी एमुळे ऑलरेडी माझा बिझनेस माइंडसेट झाला होता, बट जॉब सोडणे ही खूप टफ गोष्ट असते. जेव्हा मी जॉब रिझाईन करत होती तो काळ माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होता आणि पण मी निर्णय घेतला. खो घरी मी असं सांगितलं की माझं कोविडमुळे जॉबमधून ले ऑफ झालं आहे, पण मी स्वतः जॉबवर रिझाईन केलं होतं. मी जॉब सोडून रिटर्न माझ्या सिटी Nashik मध्ये आली आणि तिथून माझ्या बिझनेसची सुरुवात झाली. बिझनेसच्या सुरुवातीला माझे प्रॉब्लेम्स अनेकांपेक्षा वेगळे होते. मला माझ्या घरच्यांना आणि समाजातील इतर लोकांना कन्व्हिन्स करून द्यायचं होतं की ह्या फील्डमध्ये सुद्धा आपण पुढे जाऊ शकतो. माझे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचा माझ्या फील्डशी काहीच संबंध नसल्यामुळे माझ्या पेरेंट्सची माझ्याबद्दल काळजी असणे साहजिक होती. पण आपण जे शिकतो ते कधी कुठे ना कुठे आपल्या आयुष्यात उपयोगी येते आणि शिक्षण कधीच वाया जात नाही हे मला तेव्हा कळले. एम बी एमुळे माझा बिझनेस वाढण्यासाठी खूप फायदा झाला. Nashik ला मी जमेल तशी ऑर्डर्स घ्यायला लागले. माझा बिझनेस चालत होता, पण जेवढा मला पाहिजे तेवढी ग्रोथ होत नव्हती आणि ज्या उत्साहाने मी या फील्डमध्ये आले होते तो उत्साह कुठेतरी कमी होत होता. मला असं वाटत होतं की मी जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे ना, परत जॉब जॉईन करू का, बाकी सर्व मला भरपूर साऱ्या गोष्टी सांगत होते, टॉन्ट्स, लोकांचे माझ्याबद्दल ओपिनियन्स, माझ्या घरच्यांची काळजी माझ्याबद्दल. अनेक लोक मला असेही बोलत होते की तुझं लग्नाला प्रॉब्लेम होईल, लग्न लग्नापर्यंत जॉब कर आणि त्यानंतर तू ह्या बिझनेसमध्ये जा, असे अनेक मला सल्लेही देत होते. त्या सर्व गोष्टींमुळे तो काळ माझा खूप कठीण होता आणि मी त्या वेळेस डिप्रेशनमध्ये सुद्धा गेली होती. पण सोशल मीडिया थ्रू मी माझं कॉन्टेंट पोस्ट करायला लागले आणि माझा बिझनेस ग्रोथ व्हायला लागली. मला महाराष्ट्रभरातून ऑर्डर्स यायला लागले, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा ऑर्डर्स यायला लागले. एम पी, गुजरात, दिल्लीपर्यंत माझे क्लायंट्स वाढले. आणि जी तेजल पुण्यापर्यंत एम बी एसाठी यायला हेजिटेट होत होती, ती आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या सुद्धा ऑर्डर्स करत होती. त्या सगळ्यामध्ये माझा बारा बारा तासाचा प्रवास आणि त्यानंतर ब्रायडल मेकअप करणे हे सगळे हे सगळं करून पण मला थकवा वाटत नव्हता. कारण की मला असं वाटते की ज्या फील्डमध्ये तुम्हाला आवड आहे आणि ज्या गोष्टी करायला तुम्हाला आवडतं ते काम कधीच वाटत नाही. म्हणून मला असं वाटतं आणि मला सगळ्यांना असं सांगायला आवडेल की तुम्हाला जे आवडतं तेच तुम्ही करावे. पण ह्या फील्डमध्ये टिकून राहण्यासाठी आपल्यामध्ये काहीतरी युनिकनेस पाहिजे आणि ॲडव्हान्स मेकअप टेक्निक्स पाहिजे. म्हणून मी माझा क्लास न्यूयॉर्क सिटीमध्ये न्यूयॉर्क मेकअप अकॅडमीला करायचा ठरवला. माझा पोर्टफोलिओ शूटही केला आणि त्याच दरम्यान माझं न्यूयॉर्क न्यूयॉर्कमधला सगळ्यात मोठा fashion event New York fashion वीकमध्ये selection झालं. यू एससारख्या देशात जाऊन काम करणं, तिथल्या कल्चरशी मिसळून घेणं, तिथे वेगवेगळ्या स्किन पॅलेट्सवर काम करणं, त्यामध्ये एक चॅलेंजिंग टास्क होता. पण इंडियन असल्यामुळे त्यांचंसुद्धा माझ्या बरोबर थोडासा त्यांना वेळ लागला. पण माझं काम बघितल्या बघितल्यानंतर सगळ्यां सगळ्यांना माझ्याकडून मेकअप करायचा होता आणि माझ्या मेकअप स्किल्समुळे New York fashion week through मला से दुसऱ्या वर्षी सुद्धा इन्व्हाइट आले आणि मी every year New York fashion week cover करते. ह्या वर्षी मी पॅरिस fashion वीक करायचे एम केला आहे. भारतात रिटर्न आल्यानंतर माझ्या अनेक न्यूजपेपर, टॉक शोज, अनेक यूट्यूब लाईव्ह स्ट्रीम्सने माझी न्यू दखल घेतली आणि माझ्या कामगिरी कामगिरीची प्रशंसा केली. या गोष्टीमुळे माझ्या करिअरला दिश वेगळीच दिशा भेटली. आज अशी वेळ आहे की माझे प्रत्येक डेट्स बुक असतात. माझ्या साईडने मला असं म्हणजे स्लॉट देता येत नाही माझ्या क्लायंट्सला, अशी वेळ आहे. मला एक संधी मिळाली आणि मा त्या संधीचे सोने करत मी New York fashion वीकमध्ये तीस ते चाळीस मॉडेल्सचे मेकअप केले. जे रिलेटिव्ज आणि फ्रेंड्स माझे जॉब सोडल्यावर वरून मला नावं ठेवत होते, आज तेच माझ्या निर्णयाची प्रशंसा करत होते आणि मला सांगत होते की तू घेतलेला निर्णय योग्य आहे. करिअरच्या स्टार्टिंगला माझ्या आईवडिलांना मला हे कन्व्हिन्स करून देणं की ह्या फील्डमध्ये सुद्धा करिअर आहे, पैसा आहे, फेम आहे, हे कन्व्हिन्स करणं टफ होतं आणि आज ते जोश टॉकच्या माध्यमातून मला बघून नक्कीच त्यांना अभिमान वाटत असेल. जे पण अस्पायरिंग makeup artist आहे किंवा ज्यांना पण ह्या फील्डमध्ये यायचं आहे, मी त्यांना नक्कीच सांगेल की खूप स्कोप आहे, पण तुमच्याकडे एक युनिकनेस पाहिजे आणि तुमच्याकडे स्वतःचं फ्लेवर पाहिजे. कोणाला क तरी कॉपी करून किंवा कोणाची तरी लाईफस्टाईल बघून तुम्ही ह्या फील्डमध्ये येऊ नका. आणि ह्या फील्डमध्ये येण्याच्या आधी मी नक्कीच सांगेल की तुमचं तुम्ही काहीतरी एज्युकेशन घ्या, एक बॅकअप क्ला प्लॅन ठेवा, कारण की ते नक्कीच तुम्हाला उपयोगाला येईल. सो हे मी आजच्या यूथला नक्कीच सांगेल किंवा अस्पायरिंग makeup artist आहेत त्यांना नक्कीच सांगेल.
जब हम घर पर सबका ख्याल रख रहे होते हैं या पढ़ाई पूरी कर चुके होते हैं तो मन में एक सवाल ज़रूर आता है, अब यहाँ से मेरे लिए आगे क्या है? हम कभी-कभी भूल जाते हैं कि हम कितने काबिल हैं। हम भी घर के सभी कामकाज के साथ अपना करियर भी बना सकते हैं। ऐसे में कभी परिवार का साथ नहीं मिलता, कभी कोई सही दिशा दिखाने वाला नहीं मिलता, या फिर कभी-कभी हम खुद ही हार मानकर बैठ जाते हैं। तो ऐसे में हम सबको चाहिए होता है बस एक सपोर्ट, और वो सपोर्ट हमें मिलेगा जोश टॉक से। Josh talks jobs for women एक ऐसा प्रोग्राम है जिसमें हमें एक्सपर्ट ट्रेनिंग, मेंटोरशिप, हमारी जैसी और औरतों का सपोर्ट मिलेगा, जिससे हम सब मिलकर आगे बढ़ेंगे। यहाँ हमें एक्सपर्ट्स ऐसे गाइड करेंगे जैसे हमारी बड़ी बहन हो। इसके लिए हमें बस एक फॉर्म भरना है जो कि डिस्क्रिप्शन और पिन कमेंट में डाल दिया गया है। चलिए साथ मिलकर आपके सपनों की नौकरी को हासिल करने की दिशा में पहला कदम उठाते हैं। चाहे आप आर्थिक रूप से आत्मनिर्भर बनना चाहती हो या फिर नए स्किल सीखना चाहती हो, जोश टॉक्स की टीम आपकी मदद के लिए यहाँ है।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.